नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मस्साजोगचे माजी सरप माजी मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या हत्येला आता दोन महिन्याच्या पुढं काळ उलटून गेलेला आहे. मात्र Santosh Deshmukh निर्घृण हत्या प्रकरणाची चर्चा अद्यापही सर्वत्र चालू आहे आणि आरोप प्रत्यारोप पण चालू आहे. आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस हे यावरून त्यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट केलेलं आहे. तर अंजली दमानिया यांनी पण धनंजय मुंडेच ह्या हत्येमागे आहेत असं ते स्पष्टच आरोप करत आहेत. बीड जिल्ह्यातील काही आमदारांचं पण असंच म्हणणं आहे. त्यात सतत आरोप करणारे दोन महिन्यापेक्षा जास्त काळ धनंजय मुंडे मागे लागलेले आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी गेल्या आठ दहा दिवसापूर्वी थेट अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचं मुंबईतल्या शासकीय निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यामुळं परत गदारोळ उडाला होता. या याच्यात मग काही डील झालं का का पक्षश्रेष्ठींनी आमदार सुरेश धस <clears throat> यांना थांबायला सांगितलं का, असंही सुरू होतं. यावरून स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात अगदी पहिल्या दिवसापासून नेटानं बाजू लावून धरणारे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी तर मनो मनोज जरांगे पाटील यांनी तर सुरेश धसांवर थेट आरोपच केले आणि आता सुरेश धसांनी मराठ्यांच्या ह्याच्यात ने नेत्यांच्या कोणाच्या भेटी घेऊ नये असंही फरमान काढलं होतं. आता या आठवड्यात एके दिवशी एके दिवशी म्हणजे परवाच <clears throat> Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मस्साजोगला गेले. मस्साजोगला त्यांनी सर्व गाव ग्रामस्थाची आणि Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी पंचवीसपासून अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा दिला असल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची भेट घेतली होती. त्यांची भेट घेतल्यानंतरही ग्रामस्थ त्यांच्या आंदोलनावर ठामच आहे. इतक्यातच मनोज आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी पण मस्साजोगला जाऊन मस्साजोग ग्रामस्थ यांची भेट घेतली आणि त्या ग्रामस्थांनी सुरेश आमदार सुरेश अण्णा धस कोणालाही भेटू भेटू तो प्रश्न नाही, मात्र स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरण निर्गुण हत्येच्या याच्यात सं सुरेश धस हे मस्साजोगकरांच्याच पाठीशी आहेत, म्हणून त्या आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, असंच सर्वांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं सांगितल्याचं पुढे येत आहे. यावरून आता मग नेमकं या प्रकरणाचं काय होतंय काय नाही याकडं सर्वांचं लक्ष आहे. मस्साजोग येथील ग्रामस्थांचं Santosh Deshmukh निर्घृण हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फरार असलेला कृष्णा आंधळेला ताबडतोब अटक करावी आणि या प्रकरण प्रकरणी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची वकील म्हणून नेमणूक करावी, हा खटला फास्ट ट्रॅकवर याच्या याच्यावर चालवावा आणि लवकरात लवकर निकाल लागावा, ही त्यांच्या या त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यासाठी ते पंचवीस फेब्रुवारीपासून अन्नत्याग आंदोलन सुरू करणार आहे. इकडं मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यां हे यांनीही पंधरापासून सर्व गावागावातून आंदोलन करण्याचा अगोदर सांगितलं होतं, मात्र त्यांचं आंदोलन सुरू व्हायच्या आदल्याच दिवशी राज्य सरकारनं त्यांच्या काही मागण्यांचं मान्य करत त्याची अंमलबजावणी सुरू केल्यामुळं त्यांनी आपलं आंदोलन मागं घेतलेलं आहे. आता मस्साजोग प्रकरणाच्या संबंध संदर्भात मग मस्साजोगवासीच अन्नत्याग करतात की मग पूर्ण जिल्ह्यातील लोकांचं काही त्या त्या या आंदोलन आंदोलनाला कशा प्रकारे पाठिंबा राहतो, कोण कोण त्यांच्यात येऊन सहभागी होतं, इतरत्रही त्याचं लोन पसरतं का, याकडं महाराष्ट्र सरकारचं लक्ष असणार आहे आणि बीड जिल्हा पोलीस दलाचं पण लक्ष असणार आहे. त्यामुळं या आंदोलन अन्नत्याग आंदोलन सुरू होण्यापूर्वीच कदाचित चोवीस तारखेपर्यंत म्हणजे कदाचित सोमवारीच राज्य सरकार यातल्या बहुतांशी मागण्या मान्य करेल असं दिसतंय. त्यातली ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना नेमणूक करण्याची मागणीही सरकार मान्य करेल, फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा ही मागणी करेल. मात्र कृष्णा आंधळे अंधा आंधळेला कोण आणि कसं पकडून लगेच आणेल हाही प्रश्न तेवढाच यातला नाजूक असा एक भाग आहे. त्यामुळं बघूया आता काय घडतंय ते. आणि मग खरंच महाराष्ट्र सरकार कोणाला पाठीशी तर घालत नाही ना, कोणाचा बचाव तरी करत नाही ना, हेही या चोवीसला स्पष्ट होऊन जाईल असंच दिसतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.